नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवत आहे मेथीचे पराठे. मेथीचे पराठे हे पौष्टिक हे असा उत्तम नाश्त्याला पर्याय आहे. चला तर आपण आता रेसिपीकडे वळूया. रेसिपीसाठी सुरुवातीलाच मी स्वच्छ अशी निवडून ठेवलेली मेथी आणि आता मी धुवून घेतली आहे मेथी. मेथी धुतल्यानंतर ती अशी चाळणीत वगैरे ठेवावी, मग ते पाणी गळलं जातं. आणि मग नंतर मी बारीक चिरली, जशी आपल्याला चिरायला जमेल तशी चिरायची, असं काय नाही की बारीकच चिरली पाहिजे. ती चिरल्यानंतर आपण त्याच्यासाठी एक पेस्ट टाकायची, म्हणजे अधिक स्वाद वाढतो. त्याच्यासाठी आलं, मिरची, लसूण याची मी अशी पेस्ट एक करणार आहे. कोथिंबीरीच्या काड्या, मी कोथिंबीरीच्या काड्या कधीही फेकून देत नाही, कारण की त्याचा स्वाद चांगला असतो कोथिंबीरीच्या पानापेक्षा. अशा प्रकारे आपली ही मी मिक्सरला लावून घेतली आहे पेस्ट. ती पेस्ट आता आपण म्हणजे जाडसर अशी करायची, अगदीच काय बारीक नाही करायची. 1 चमचा तूप घेऊन कढईमध्ये मी आता ती मेथीची भाजी मी चिरली आहे ती मी परतून घेणार आहे, कारण की तुपामध्ये परतल्याने अधिक स्वाद येतो त्याला, मेथीच्या भाजीला, आणि त्यातला कडवटपणा पण जातो. त्यामुळे शक्यतो तुपामध्ये, आता नसेल तर तेलामध्ये परतू शकता, असं काही नाही आहे. तुपामध्ये परतल्यानंतर त्याचं पाणी सुकतं थोडं, तोपर्यंत परतायचं. आणि मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, आपल्याकडे जशी माणसं आहे बनवायचे त्यानुसार पीठ घ्यायचं आणि त्यात मीठ टाकायचं आणि ती केलेली पेस्ट आहे ती चटणी जाडी भरडी ती टाकायची, त्याने अधिक स्वाद येतो. हिंगाने जरा पचनाला चांगलं असतं, गव्हाचं पीठ आणि हे असल्यामुळे मेथी पचन चांगलं होतं. तिखट, हळद, गरम मसाले, गोडा मसाला, धणे जिरे पावडर हे आपले नेहमीचेच मसाले घालायचे त्यामध्ये. अशा प्रकारे आपलं मसाल्यांचं प्रमाण झालं. त्यामध्ये 1 चमचा बेसन पण घालावं. बेसनने कसा जरा चांगला खुसखुशीतपणा येतो आणि जरा चव येते. 1 चमचा बेसन घातल्यानंतर ती आपण तुपात परतलेली मेथी ती घालायची. मेथी तुम्ही जास्त पण घेऊ शकता, मी थोडी कमी घेतली आहे, कारण की आमच्या घरात मेथी कोण खात नाही, म्हणून मी मेथी कमी घेऊन प्रमाणात हे केलं आहे. पीठ मळताना पिठामध्ये 1 चमचा तेल घालावे, तेलाने चांगला मऊसूद गोळा तयार होतो. अशा प्रकारे आपले मऊसूद चांगले पिठाचे पराठे तयार होणार. गोळे अशा प्रकारे आपले हे आता मी गोळे तयार केले आहेत. चांगलं मऊसूद पीठ होतं. आणि मग आता चला आपण लाटायला घेऊया. असे चांगले लाटायचे, लहान मोठे जसे आपल्याला हवे तसे लाटावे. अशा प्रकारे मी आता पटापट हे लाटून घेतले आहे. नाश्त्याची वेळ झाली की कोणाला थांबवत नाही, पटापट करावंच लागतं.
आता हे मी चांगले भाजून घेते. तवा ठेवला आहे गॅसवर आणि चांगलं तेल तूप जसं हवं आपल्याला हवे तसं लावून घ्यायचं आणि चांगले खरपूस भाजून घ्यायचे ते. अशा प्रकारे आपले मेथीचे पराठे तयार झाले आहेत. आपण दह्यासोबत, लोणच्यासोबत, सॉस, मी शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी पण ठेवली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून पहा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.